नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला दोन गोष्टींची आठवण करून द्यायची आहे आणि त्यापैकी पहिली म्हणजे आपलं शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर लवकरात लवकर करा, कारण आता इथून पुढे आपण शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस, कोर्सेस हे ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंटमध्ये सुद्धा सगळ्यात पहिली कमेंट, पिन केलेली कमेंट तुम्हाला ह्या त्याच्यामध्ये ह्या ॲपची लिंक बघायला मिळेल. तिथे क्लिक करून तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे ॲप आत्ताच लॉन्च झालेलं असल्यामुळे सध्या ॲप लॉन्च ऑफर आपण कालपासून सुरू केलेली आहे. याचा फायदा जरूर घ्या, कारण ॲप लॉन्च ऑफरमध्ये आपण सर्व सर्व्हिसेस आणि कोर्सेसच्या फी अतिशय कमी ठेवलेल्या आहेत. पुन्हा अशा प्रकारची ऑफर आपल्याला मिळणार नाही. आता उदाहरणार्थ काय काय ऑफर आहेत आपण लक्षात घ्या. आपला जो सुपरहिट कॉम्बो कोर्स आहे त्याच्यावर तीन हजार रुपयाची सवलत आहे. ॲपमध्ये ॲक्च्युली त्या कोर्सची फी नऊ हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी आहे, पण सध्या मर्यादित काळेस काळासाठी आपण ती फी सहा हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस असं ठेवलेलं आहे. सहा हजार नऊशे नव्याण्णव ही फी आहे आणि त्याच्यावर आपल्याला इंटरनेट हँडलिंग चार्ज प्लस तसंच पेमेंट गेटवे चार्ज असे चार्जेस पडतात, त्यामुळे ती फी थोडीशी आणखीन जास्त तुम्हाला दिसते. तर ते ॲपमधनं तुम्ही त्याच्यासाठी प्रवेश घेऊ शकता. त्याचबरोबर आपला दुसरा महत्त्वाचा कोर्स जो आहे ऑप्शन Trading कोर्स, त्याच्यावर साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे. साडेसात हजार रुपये फी असणारा हा जो कोर्स आहे हा आता आपल्याला चार हजार रुपयामध्ये उपलब्ध आहे. चार हजार अधिक चार्जेस प्रत्येक ठिकाणी आता ॲपमधून ॲडमिशन असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला चार्जेस असणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर मनी मशीन कोर्स हा आपला आणखीन एक महत्त्वाचा कोर्स आहे. ह्याची फीमध्ये सुद्धा साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे. साडेसात हजार रुपये कोर्सची फी आहे, ती आता आपल्याला तीन हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस ह्या फीमध्ये आपल्याला प्रवेश घेता येणार आहे. त्याचबरोबर आपला जो प्रीमियम ग्रुप आहे तर प्रीमियम ग्रुपची फी सुद्धा आता एका वर्षासाठी एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस आहे. नॉर्मली ॲप लॉन्च ऑफर संपल्यानंतर ती फी दोन हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस इतकी होणार आहे. लवकरात लवकर प्रवेश घ्या, म्हणजे काय होईल, तुम्हाला ह्या सवलतींचा फायदा होईल. त्याचबरोबर वरीलपैकी चारही ऑफरपैकी कुठलीही ऑफर जर तुम्ही घेतलीत तर तुम्हाला त्याच्यामध्ये एक महिना इंडेक्समधील रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस मोफत उपलब्ध होणार आहे. ही सर्व्हिस आपण ॲपमध्ये पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून चालू करणार आहे. त्यामुळे आत्ता जर तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्ही सुरुवातीचा काळ काय करू शकता, तो कोर्सेसमधले जे व्हिडिओ आहेत ते बघू शकता, त्याचे रिव्हिजन सेशन चालू होतील ते अटेंड करू शकता. आणि पंधरा जून नंतर तुम्हाला जेव्हा कधी स्वतः Trading करायचं असेल तेव्हा एक महिन्यासाठी तुम्ही ही सर्व्हिस मोफत घेऊ शकता. याची फी जी आहे ही दीड हजार रुपये अधिक चार्जेस अशी असणार आहे. एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी त्याची फी असणार आहे. पण ही सर्व्हिस वरीलपैकी कुठलीही, म्हणजे तुम्ही कॉम्बो कोर्स घ्या, ऑप्शन Trading कोर्स घ्या, मनी मशीन कोर्स घ्या किंवा प्रीमियम ग्रुप घ्या, कुठल्यापैकी वरीलपैकी कुठल्याही एका ठिकाणी जरी प्रवेश घेतला तरी तुम्हाला एक महिन्याची ही सर्व्हिस मोफत मिळेल. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या सर्व्हिसमध्ये आपण एकदम ॲक्युरेट लेवल देत असतो आणि त्याचा फायदा तुम्हाला Trading करताना होऊ शकतो. त्याची फी एवढी कमी ठेवलेली आहे की अर्थात एक महिना फ्रीच आहे, पण तरी सुद्धा फी एवढी कमी ठेवलेली आहे की एका ट्रेडमध्येच आपल्याला आपली फी वसूल होऊ शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला सध्या ॲप लॉन्च ऑफर चालू आहेत. मला जर तुम्ही विचाराल तर तुम्ही कॉम्बो कोर्सला प्रवेश घेऊ शकता, कारण कॉम्बो कोर्समध्ये हे खालच्या तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या त्याच्यामध्ये समावेश आहेत. म्हणजे कॉम्बो कोर्समध्ये ऑप्शन Trading कोर्स पण आहे, मनी मशीन कोर्स पण आहे आणि प्रीमियम ग्रुप पण आहे. म्हणजे ह्या सगळ्यांना स्वतंत्र घेण्यापेक्षा कॉम्बो कोर्सला तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्हाला सर्व म्हणजे आपल्याकडे असणाऱ्या सर्व ज्या सध्या कोर्सेस आहेत ते सर्व तुम्हाला एकाच फीमध्ये मिळू शकतील. बरं, तुम्हाला ॲपमध्ये ई एम आयची सुद्धा ऑफर आहे. असं नाहीये की ही सर्व फी तुम्हाला एकदम भरायची आहे. तुम्ही काय करू शकता, ई एम आयमध्ये पेमेंट करू शकता. ई एम आय साठी क्रेडिट कार्ड आणि बरेच ऑप्शन तुम्हाला तिथे दिलेले आहेत. त्या पद्धतीनं तुम्ही त्या कोर्सेसना प्रवेश घेऊ शकता. तर हे झालं ॲप लॉन्च ऑफर विषयी. मी सर्वसाधारणपणे तुम्हाला ह्या अशा ज्या ऑफर आहेत त्या ग्रुपमध्ये पाठवतो, पण आता ही नवीन ऑफर लॉन्च झाली आहे आणि इतकी अट्रॅक्टिव्ह ऑफर परत मिळणार नसल्यामुळे व्हिडिओमधला तुमचा थोडासा वेळ घेऊन ही ऑफर तुम्हाला मी एक्सप्लेन केलेली आहे. लवकरात लवकर प्रवेश घ्या, लवकरच ही ऑफर बंद होऊन जाईल आणि त्यानंतर रेग्युलर चार्जेसमध्येच आपल्याला कोर्सेसला प्रवेश घ्यावा लागेल. तर ही झाली पहिली आठवण. दुसरी आठवण आपल्याला करून द्यायची आहे ती म्हणजे लाईव्ह मार्केट सेशनची. उद्या म्हणजे बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सर्व सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. याच्यामध्ये कुणालाही रिस्ट्रिक्शन नाही, सर्व सदस्य आपल्याला subscriber, non subscriber, free course, premium group, payment, paid group सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये समावेश त्यांना घेता येऊ शकेल आणि ह्या लाईव्ह सेशन अटेंड करता येऊ शकेल. तर उद्या तुमच्यासाठी आहे आणि गुरुवारी जे असणार आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधल्या सदस्यांसाठी असणार आहे. तर ही गोष्ट आता आपल्याला सर्वांना जे नियमित सदस्य आहेत त्यांना माहीत झाली आहे. एक दिवस आड सर्व सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी दररोज लाईव्ह सेशन असतं. या लाईव्ह सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असेल. तर ह्या दोन आठवणी मला तुम्हाला करायच्या होत्या. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. जनरली आपण निफ्टीनं सुरुवात करतो, आज थोडंसं बँक निफ्टीनं सुरुवात करूया. याचं कारण असं आहे की बँक निफ्टीमध्ये आपल्याला थोडंसं महत्त्वाच्या काही गोष्टी सांगायच्या आहेत. आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग झालं. मी मागच्या कालपासून सांगतोय की काय होऊ शकतं. आता हे जे सेलिंग झालं होतं त्यानंतर मी सांगत होतो की आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये हे buy on sorry sell on rise असणारं मार्केट झालेलं आहे, इथे सेलिंग येऊ शकतं. आणि पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना रिव्हर्सल टार्गेट झोन देत होतो, त्याच्यामध्ये आपल्याला ही टार्गेट्स दिलेली होती. बरोबर तिथपर्यंत आलं. तुम्हाला पण मी सांगितलं होतं की पंचावन्न हजार दोनशे पंचवीसच्या आसपास आणि खाली बघितलं तर चौपन्न हजार आठशे पन्नास पर्यंत ह्या लेवलपर्यंत बँक निफ्टी खाली येऊ शकतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर मी तुम्हाला स्पष्ट शब्दात ह्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. इथपर्यंत खाली येऊ शकतं आणि इथून रिव्हर्स होऊन वर जाऊ शकतं. तर त्या, त्या पद्धतीनं खाली पण आलं आणि रिव्हर्स होऊन वर पण चाललंय. परत ह्या रिव्हर्सल झोनमध्ये आलंय आणि परत वर जातंय. आता ह्या वेळेला जर वर जायला लागलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर पंचावन्न हजार चारशे पंचावन्न हजार पाचशे ह्या लेवलच्या वर जर टिकायला लागलं पुन्हा तर काय होऊ शकतं, आपल्याला एक मोठी वरच्या दिशेनं तेजी बघायला मिळू शकते. कुठपर्यंत ही तेजी येऊ शकते? पंचावन्न हजार चारशे पंचावन्न हजार पाचशेच्या वर टिकल्यानंतर ही तेजी आपल्याला तुमच्या लक्षात येईल की इथे पंचावन्न हजार आठशेच्या आसपास हा हाय बनला आजचा, बरोबर. तर तिथपर्यंत आपण परत जाऊ शकतो. त्याच्या वर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे छप्पन हजारची लेवल आहे, इथपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे पंचावन्न हजार आठशे, पंचावन्न हजार नऊशे, छप्पन हजार, बरोबर. त्यानंतर अगदी त्याच्याही वर गेलं, छप्पन हजारच्या वर टिकलं तर छप्पन हजार एकशे वीस किंवा मग त्याच्याही वर टिकलं तर छप्पन हजार चारशे अशी मोठी मोठी टार्गेट आता वरच्या दिशेनं आपल्याला ओपन झालेली आहे. तर त्यामुळे इथे जी व्होलॅटिलिटी झाली त्यानंतर आपल्याला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आता सावध राहणं आवश्यक आहे. आणि त्या इथे होईल काय, तुम्हाला मी बँक निफ्टी का घेतलं, कारण बँक निफ्टीमध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार होतो की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. आणि डब्ल्यू पॅटर्नमध्ये कशा पद्धतीनं काम करायचं मागच्या दोन तीन दिवसापासून मी तुम्हाला सांगतोच आहे. एम पॅटर्न असो किंवा डब्ल्यू पॅटर्न, लाईव्ह सेशनमध्ये असो किंवा दैनंदिन विश्लेषणाच्या व्हिडिओमध्ये असेल, मी तुम्हाला कायम सांगतोय की इथून वर जात असताना पंचावन्न हजार आठशे, पंचावन्न हजार नऊशे या लेवल जर ब्रेक झाल्या तर आपण छप्पन्न हजार एकशे वीस, छप्पन्न हजार चारशे पर्यंत किंमत बँक निफ्टीमध्ये वर जाऊ शकते. त्यामुळे आता सध्या बाय ऑन डिप्स अशा प्रकारचं बँक निफ्टी झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. पण चुकून माकून जर समजा उद्या थोडंसं गॅप अप ओपन झालं, सत्तर ऐंशी टक्के शक्यता वरच्या दिशेनं जाण्याची आहे, पण आपण सावध असलं पाहिजे आणि आपल्याला माहिती पाहिजे. समजा चुकून माकून गॅप अप ओपन झालं, कारण उद्या गॅप अप ओपन होण्याची शक्यता जास्त आहे, गॅप अप ओपन झालं आणि इथून कुठून तरी येऊन परत खाली यायला लागलं तर आपल्याला शॉर्टमध्ये काय होईल, एक शॉर्ट टर्ममध्ये थोडंसं सेलिंग येऊ शकतं, बरोबर. आणि इथे एम पॅटर्न बनू शकतो आणि या एम पॅटर्नमध्ये आपल्याला खाली जात असताना साधारण चौपन्न हजार आठशे पन्नास किंवा चौपन्न हजार आठशे पर्यंत किंमत खाली जाऊ शकते. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची. ह्याची शक्यता कमी आहे, पण असं जर झालं तरी आपण सावध असणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण जाऊया निफ्टीमध्ये. निफ्टीचं विश्लेषण करण्यासाठी मी इथे निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीमध्ये आपल्याला त्याच पद्धतीनं हे दिसतंय. काल मी तुम्हाला विश्लेषण करताना ह्या दोन लेवल दिल्या होत्या, कारण काल बराच काळ ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला निफ्टी साईडवेज झालेलं होतं. आज काय झालं बघा, आणि हे सांगितलं होतं की खालच्या दिशेनं जाऊ शकतं, तर आज गॅप डाऊन ओपन झालं. पहिल्या पंधरा मिनिटात किंवा आपण असं म्हणू शकतो पहिल्या तासाभरात खाली दिलेल्या सर्व चारीच्या चारी टार्गेट्स आपली शॉर्ट टर्मची बघायला मिळाली. त्यानंतर मी हे पण सांगितलं होतं की आता रिव्हर्सल होऊ शकतं, त्या पद्धतीनं रिव्हर्सल पण झालं. रिव्हर्सल झाल्यानंतर परत सेलिंग आलं. मात्र इथे थोडंसं काय झालंय, इथे सुद्धा आपल्याला खूप चांगली मुवमेंट आपल्याला दिसतेय. म्हणजे ह्या झोनमध्ये सकाळी ओपनिंगला आणि दुपारच्या वेळेत ह्याच झोनमध्ये आपल्याला काय आलं, रेझिस्टन्स आला. आता परत जर वर जायला लागलो तर काय होऊ शकतं, आपल्याला निफ्टीमध्ये पुन्हा ह्या झोनमध्ये आलो तर मग ह्या झोन आपल्याला ब्रेकआउट करून वरच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. थोडीशी अडचण अशी झाली आहे, म्हणजे ॲक्च्युली अडचण नाही आहे ती, पण आपल्याला दिसताना टेक्निकली ते क्लिअर कट दिसतंय की इथे डब्ल्यू पॅटर्न आपल्याला हवा तसा परफेक्ट बनणार नाही. जर तेजी होणारच असेल तर इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न आपल्याला हवा तसा बनणार नाही. याचं कारण काय आहे की पहिला जो लो आहे ना तो लोअर पाहिजे आणि दुसरा हायर पाहिजे, पण इथे काय झालं, पहिला हायर आहे आणि दुसरा लोअर आहे, बरोबर. तर असा डब्ल्यू पॅटर्न आपल्याला शक्यतो नको असतो. जसा बँक निफ्टीमध्ये झाला. बँक निफ्टीमध्ये कसा झालाय, पहिला खाली आहे, दुसरा जो आहे तो वर आहे आणि मग असा आहे. असा डब्ल्यू पॅटर्न जर असेल ना हा जास्त आपल्याला चांगला असतो आणि ह्याच्यामध्ये टार्गेट येण्याची शक्यता जास्त असते. जिथे पहिला खाली आहे आणि दुसरा वर आहे, इथे पहिला वर आहे आणि दुसरा खाली आहे, तर त्यामुळे थोडंसं आपल्याला एक काळजीचं कारण आहे. पण जर इथून वर जायला लागलं तर ह्या लेवलपर्यंत तर येऊच शकतं आणि ह्या लेवल ब्रेक झाल्या, हा हाय ब्रेक झाला तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट मिळेल आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारची तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. पंचवीस हजार पन्नासच्या वर जर टिकायला लागलं तर मग पंचवीस हजार शंभर, पंचवीस हजार एकशे पन्नास, पंचवीस हजार दोनशे पर्यंत सुद्धा निफ्टी किम-, ची किंमत वर जाऊ शकते. तर माझ्या मते तुम्हाला, अ, तेजीच्या बाबतीत काय काय होऊ शकतं ह्याचा अंदाज आला. मात्र जर थोडंसं गॅप अप ओपन झालं, परत ह्या एरियामध्ये गेलं, रिव्हर्सल आलं आणि इथून खाली यायला लागलं आणि हा जर लो तोडला तर थोडंसं आपल्याला इथे एम पॅटर्न तयार होईल, हा एम पॅटर्न तयार होईल आणि मग ह्या एम पॅटर्नमध्ये आपल्याला थोडंसं सेलिंग होऊ शकतं. ह्याची शक्यता कमी आहे, पण आपल्याला इथे थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण, अ, जाऊया सेन्सेक्सचं विश्लेषण करायला. तर इथे मी सेन्सेक्सचा चार्ट ओपन करतोय. ओके, सेन्सेक्सचा चार्ट आपण ओपन करतोय. सेन्सेक्सचा चार्ट सेम आपल्याला निफ्टी सारखा आहे, त्यामुळे मी आता जास्त विश्लेषण करत नाही. सेन्सेक्समध्ये सुद्धा ओपनिंग नंतर आपण ज्या रिव्हर्सल झोनमध्ये जी टार्गेट दिलेली होती खालची, चारीच्या चारी टार्गेट आली, त्यानंतर बाउन्स झाला. ह्याच आसपास आपण काय केलेलं होतं, ह्याच आसपास आपण रिव्हर्सल झोन पण दिलेला होता लॉंग टर्मचा, तिथे आल्यावर बरोबर रिव्हर्सल झालं, परत तिथे येऊन रिव्हर्सल होण्याचा प्रयत्न चाललाय. मात्र हा डब्ल्यू पॅटर्न सुद्धा थोडासा आपल्याला हा हाय वर राहिला आणि हा हा खाली राहिल्यामुळे थोडंसं एक शंका तयार झालेली आहे. पण जर उद्या तेजी व्हायला लागली, गॅप अप ओपन झालं आणि वर जायला लागलं, एक्क्याऐंशी हजार आठशेच्या वर टिकलं तर मग काय होऊ शकतं, ब्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार दोनशे, ब्याऐंशी हजार चारशे अशी आपल्याला टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आणि एकदा ब्याऐंशी हजार चारशेच्या वर टिकायला लागलं, ब्याऐंशी हजार चारशे ते ब्याऐंशी हजार पाचशे याच्या वर टिकायला लागलं की मग आणखीन मोठी आपल्याला तेजी त्र्याऐंशी हजारच्या दिशेनं सेन्सेक्समध्ये येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं जर तेजी होणार असेल तर. मंदी होणार असेल, थोडंसं गॅप अप ओपन वर झालं, एक्क्याऐंशी हजार आठशेचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं तर इथे सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो आणि इथे एम पॅटर्न बनलाच तर आपल्याला सेलिंगचा विचार करायचा आहे, अन्यथा सेलिंगचा विचार आपल्याला करायचा नाहीये. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि शेवटी जाता जाता काही महत्त्वाच्या सूचना द्यायच्या आहेत. आणि जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. एक म्हणजे आपले व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामचे ग्रुप जे आहेत त्यातला एक कुठला तरी ग्रुप जॉईन केला पाहिजे. त्याचसोबत आपली जी ॲप आहे अँड्रॉइड ॲप आहे आपलं, ते तुम्ही डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलं पाहिजे, कारण आपले जे सर्व फ्री कोर्सेसपासून पेड कोर्सेस आहेत ते ॲपमध्ये उपलब्ध आहेत आणि ह्या दोन्हीच्या लिंक ज्या आहेत ह्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ग्रुपची लिंक आणि ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल तर ग्रुप जॉईन करा आणि आपलं ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. उद्याचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे, ज्याच्यामध्ये मार्केटमध्ये चालू असताना लाईव्ह कशा पद्धतीनं विश्लेषण करायचं असतं हे सांगितलं जातं, ते सेशन, त्याचबरोबर तीन वेगवेगळे courses, share market starter course, technical analysis course आणि मला ट्रेडर व्हायचं आहे, असे तीन अतिशय उत्तम असे फ्री कोर्सेस आपण ह्या फ्री कोर्समध्ये देत असतो. तुम्हाला जर फ्री कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती पाठवली जाईल. प्रीमियम ग्रुप विषयी माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. पेड कोर्सेसची अधिक माहिती, आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जे पेड कोर्सेस बघितले त्याची अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती व्हॉट्सअपद्वारे पाठवली जाईल. हा नंबर जो आहे हा व्हॉट्सअप मेसेजसाठीच आहे, ह्याच्यावर कॉल करू नका, कॉल स्वीकारले जात नाहीत. त्यानंतर आपण एक मेगा कोर्स लॉन्च करतोय, ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित आपला कोर्स जो आहे हा पुढच्या महिन्यात सुरू होणार आहे. लवकरच याची माहिती आपल्या ग्रुपमध्ये दिली जाईल. तर हे झालं आपल्याला आजच्या या व्हिडिओविषयी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करून टाका. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.